काही माणसं आपल्या आयुष्यात येतात आणि आपलं अवघं आयुष्यच बदलून जातात. नमस्कार, मी santosh khawale. माझ्या आयुष्यात आलेलं असंच एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणजे डिप्लोमा कॉलेजला मी असताना तिथं असलेले आमचे प्राचार्य सलीम मिर्झा सर. सरांच्या प्रेरणादायी आणि प्रभावी व्यक्तिमत्वाला भारावून जाऊन मी त्यांच्यावरती एक कविता केली होती. आजच्या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं ती कविता आपल्यासमोर मांडताना मला अत्यंत आनंद होत आहे आणि अभिमानही वाटत आहे. कवितेचं शीर्षक आहे सर. काय उपाधी द्यावी तुम्हा, काय उपाधी द्यावी तुम्हा, उमगत नसे मजला. काय उपाधी द्यावी तुम्हा, उमगत नसे मजला. वटवृक्ष होतील ज्यांचे, तो बीज तुम्हामुळे रुजला. वटवृक्ष होतील ज्यांचे, तो बीज तुम्हामुळे रुजला. धारदार वाणी तुमची, धारदार वाणी तुमची, इमानी स्वाभिमानी बाणा. धारदार वाणी तुमची, इमानी स्वाभिमानी बाणा. नतमस्तक व्हावे ओठांनी स्पर्शावे, नतमस्तक व्हावे ओठांनी स्पर्शावे, पुन्हा पुन्हा वंदावे तुमची या चरणा. भरल्या आभाळाची उपमा, भरल्या आभाळाची उपमा तुम्हा बरी साजते. मेघ गर्जना करता तुम्ही, पण प्रेमच पाझळते. मेघ गर्जना करता तुम्ही, पण प्रेमच पाझळते. आघात करुनी पोलादावरी, आघात करुनी पोलादावरी, लोहार आकार देई. आघात करुनी पोलादावरी, लोहार आकार देई. त्याच कारणे पोलादाला जगी या किंमत येई. त्याच कारणे पोलादाला जगी या किंमत येई. आघात त्यास म्हणू कसा, आघात त्यास म्हणू कसा, बाळकडू ते जीवनाचे. आघात त्यास म्हणू कसा, बाळकडू ते जीवनाचे. झाडासाठीच करीतो माळी, झाडासाठीच करीतो माळी, पतन वाकड्या फांद्यांचे. झाडासाठीच करीतो माळी, पतन वाकड्या फांद्यांचे. कष्ट तो देह तुमचा, कष्ट तो देह तुमचा, किती हो आमच्यासाठी. कष्ट तो देह तुमचा, किती हो आमच्यासाठी. घेऊन स्फूर्ती तुमच्याकडून आम्ही जगू देशासाठी. घेऊन स्फूर्ती तुमच्याकडून आम्ही जगू देशासाठी. मानाचा हा मुजरा माझा, मानाचा हा मुजरा माझा, चरणी तुमच्या आहे. मानाचा हा मुजरा माझा, चरणी तुमच्या आहे. क्रांती आपण घडवू सर, देव पाठीशी आहे. क्रांती आपण घडवू सर, देव पाठीशी आहे. काय उपाधी द्यावी तुम्हा, उमगत नसे मजला. काय उपाधी द्यावी तुम्हा, उमगत नसे मजला. वटवृक्ष होतील ज्यांचे, तो बीज तुम्हामुळे रुजला, तो बीज तुम्हामुळे रुजला. धन्यवाद.